भागेला चांगलाच पूर आलेला आहे आणि Pandharpur त आज दिवसभरात एक लाख ऐंशी हजार क्युसेक इतक्या विसर्गाची क्षमता आणि पाणी हे पोहोचणार आहे. दिवसभरात सत्तर हजार क्युसेक इतकं पाणी वाढणार आहे. त्यामुळे व्यासनारायण झोपडपट्टीनंतर संतपेठ हा शहरातला सखल भाग मोठ्या प्रमाणात पाणी शिरेल असा प्रशासनाचा अंदाज आहे. आणि याबाबतच Pandharpur त तहसीलदार, पालिका मुख्याधिकारी यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
Pandharpur त भीमा अर्थात Chandrabhaga नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली. प्रति तासाला चार हजार क्युसेक्स पाणी वाढतंय आणि अशा संपूर्ण परिस्थितीमध्ये Pandharpur त पूरस्थिती निर्माण झाली. आपल्यासोबत आहेत Pandharpur चे तहसीलदार लंगोटे सर. सर, काय सध्या तालुक्याची परिस्थिती आहे, किती पाणी,
आता Pandharpur मध्ये एक लाख अकरा हजार क्युसेक पाणी आहे, परंतु संगममध्ये एक लाख ऐंशी हजार क्युसेक पाणी आहे. ते थोड्या वेळाने चार पाच वाजेपर्यंत पोहोचू शकते Pandharpur मध्ये.
साधारण किती पाणी Pandharpur त येऊ शकते अजून?
एक लाख ऐंशी हजार क्युसेक पाणी येऊ शकते.
आता त्यासोबत आपल्यासोबत मुख्याधिकारी आहेत. साधारण किती लोकांचं शहरातलं स्थलांतर झालंय?
अ, सध्या जर आपण अ, एक लाख अकरा हजारची पाणी पातळी पाहिली तर रात्री पहाटेपर्यंत दोन तीन वाजेपर्यंत आपण जवळपास साडेतीनशे ते चारशे लोकांना नदीपात्रातून सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे. आणि अ, नगरपालिकेच्या व्यवस्था ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सत-, साठ ते सत्तर लोकांची आपण सध्या व्यवस्था केली आहे आणि इतर लोक त्यांच्या नातेवाईकांच्या किंवा इतर दुसऱ्या घरी शिफ्ट झालेले आहेत. सायंकाळपर्यंत जर एक लाख ऐंशी हजार क्युसेसचा इथं विस-, विसर्ग आला तर त्या त्यानंतर मात्र जे काही इतर लोक आम्हाला त्यानुसार वाढवावे लागणार आहेत, स्थलांतर करावं लागणार, ते आम्ही दिवसभर करणार आहोत. आणि त्याचबरोबर संतपेठ या भागामध्ये सुद्धा एक लाख ऐंशी नंतर, अ, पा-, पुराचा पाण्याचा फटका बसू नये यासाठी तिथल्या सुद्धा लोकांना आम्ही अवेअर करून तिथल्या सुद्धा, तिथे सुद्धा काळजी घेत आहोत.
साधारणपणे गोपाळपूरचा मोठा पूल आहे, तो पाण्याखाली जाण्याची शक्यता आज नाकारते.
आणि आता सध्या तरी नाकारता म्हणजे जाऊ शकणार नाही, कारण दोन लाख क्युसेसच्या वर जर पाणी गेलं तर गोपाळपूरला धोका आहे पुलाला, तोपर्यंत सध्या तरी, अ, धोका नाहीये. परंतु एक लाख ऐंशी मध्ये सुद्धा आपल्याला संतपेठ या भागामध्ये थोडं लक्ष द्यावं लागणार आहे.
तर आज दिवस दिवसभरात साधारणपणे साठ ते सत्तर हजार क्युसेक्स इतक्या क्षमतेनं Pandharpur त पाणी वाढेल आणि हाच विसर्ग एक लाख ऐंशी हजारापर्यंत जाऊन पोहोचेल असा प्रशासनाचा अंदाज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळ, संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.